बातमी मात्र सविस्तर पाहूया. बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. संतोष देशमुख हत्या प्रकरण जलद गतीनं न्यायालयामध्ये चालवा, मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. मराठा आंदोलक यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन ही मागणी केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जलद गतीनं न्यायालयामध्ये चालवा अशी मागणी मराठा आंदोलकांनी केलेली आहे आणि याचबाबत मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि मागणी केली.
आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं जी मागणी आहे की उज्ज्वल निकम साहेबांना या ठिकाणी अपॉइंट करावं, त्याच पद्धतीने ॲडव्होकेट सतीश मानशिंदे या साहेबांना सुद्धा या केसमध्ये घेण्यात यावं. जे आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना तत्काळ मोका अंतर्गत कारवाई आपण म्हणल्याप्रमाणे करावी आणि या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्टॅगमध्ये प्रकरण चालवावं.